24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारपासून अहिल्यानगर शहरामधील असणारे एक सुपरिचित व्यापारी चितळे रोड परिसरामध्ये दीपक ऑइल डेपो ह्या नावानं त्यांची एक जुनी फर्म होती आणि राहायला ते नगर शहराचं उपनगर बोलेगाव उपनगर ह्या उपनगरामध्ये रवासा करत होते. दुपारपासून ते अचानक कुठेतरी गायब झाले आणि म्हणून दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये मिसिंगची कंप्लेंट देखील तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली, पण अद्यापपर्यंत त्यांचा कुठलाही तपास हा लागलेला नाही. आणि त्यामुळं आज कुठेतरी आम्ही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून विनंती करतो की आपल्यापर्यंत दीपक शेठ परदेशी यांच्या बाबतीमधली कुठली माहिती मिळाली किंवा त्यांचा फोटो देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल केला जात आहे, तर आपल्यापर्यंत जरी माहिती आली, ती व्यक्ती जर आपण 24 फेब्रुवारीनंतर कुठं जर आपल्याला ती आढळली असेल, कुठेही आपल्याला ती दिसून आले असतील, तर आपण निश्चित आमच्याशी संपर्क साधावा, संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्यांच्या कुटुंबाचे देखील मोबाईल नंबर त्याच्यावरती जाहीर करण्यात आले, त्यांना जरी आपण संपर्क केला तरी आमच्या या संपूर्ण अहिल्यानगर शहराला एक मदत होईल, त्यांच्या विशेषतः त्यांच्या परदेशी कुटुंबाला ह्याच्या माध्यमातून फार आधार होईल. तर आपल्या सर्वांचं एक सहकार्य अपेक्षित आहे. तर आपण निश्चित याला एक कुठेतरी या बातमीला आपण कुठेतरी माहिती म्हणून कुठेतरी आपण त्याचा एक फोटो त्यांचा पाहावा अशी एक विनंती आपल्या सर्वांना मी करतो.